दिवाळी म्हणजे आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात आनंद भरून टाकणारा सण आहे. पण जर तुम्ही या काळात गरोदर आहे, प्रेग्नेंट आहे, तर ही दिवाळी तुमच्यासाठी अजून खास आहे. कारण तुमच्यासोबतच तुमच्या पोटातील एक छोटासा जीवही ही पहिली दिवाळी अनुभवणार आहे. म्हणूनच सण साजरे करताना फक्त घराचा नाही तर स्वतःचाही आणि बाळाचाही विचार करणे खूप गरजेचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्याकडे दिवाळी आली की आपण सगळ्या गोष्टींमध्ये एवढं गुंतून जातो की स्वतःला विसरतो. झाडलोट, क्लिनिंग, फराळ, दिवे, पाहुणे सगळं करताना आपण थकलोय का, आपण पाणी पिलोय का याकडे आपलं लक्षच राहत नाही. पण गरोदरपणात शरीर आधीच खूप बदलांमधून जात असतं, त्यामुळे ओव्हर एक्झर्शन टाळणं खूप महत्त्वाचं असतं. थोडे थोडे काम करा, मध्ये विश्रांती घ्या, शक्य तितके हलकं काम करा आणि जड काम इतरांना सांगा. दिवाळी घरातील आहे, पण सगळं स्वतःवर घेतलं तर आनंदाऐवजी आपल्याला थकवा मिळणार आहे. दिवाळीमध्ये फटाके, आवाज, धूर यामुळे अनेक वेळा गरोदर महिलांना त्रास होतो. आपल्याला कदाचित वाटतं थोडं सहन करावं, सण आहे ना, पण नाही, हे सहन करणं गरजेचे नाही. बाळासाठी शांत वातावरण, शुद्ध हवा आणि आनंदी मन हेच खरे गरजेचे आहे. म्हणूनच शक्यतो घरातल्या शांत भागात राहा, खिडक्या बंद ठेवा आणि शक्य तितकं नॉईज तुम्हाला टाळायचं आहे. घरातील कामे करताना, फराळ करताना दीर्घकाळ उभे राहू नका. अतिशय गरम तेलाजवळ जास्त वेळ उभे राहू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साखर, तूप, मैदा या सगळ्यांचं प्रमाण जरा सांभाळा हं. थोडं खाणं म्हणजे आनंद, पण जास्त झालं तर शरीरावर भार पडतो. आणि हो, जास्त लोकांच्या गर्दीत किंवा मोठ्या पार्टींमध्ये खूप वेळ राहणे टाळा. थोडा वेळ घालवा, पण थकल्यास विश्रांती नक्की घ्या. गरोदरपणातील पहिली दिवाळी म्हणजे एक वेगळीच अनुभूती असते आणि ही दिवाळी फक्त दिव्यांनी नाही तर तुमच्या चेहऱ्यावरील आनंदाने उजळत असते. तुम्ही जितक्या शांत, आनंदी आणि रिलॅक्स असाल तितकीच ती सकारात्मक ऊर्जा तुमच्या बाळापर्यंत पोहोचणार आहे. म्हणूनच या दिवाळीत स्वतःला गिल्ट न वाटू देता थोडा मी टाईम नक्की घ्या. थोडं वाचा, हलकी संगीत ऐका आणि स्वतःशी बोलत राहा, स्वतःची काळजी घ्या. ही दिवाळी माझी आणि माझ्या बाळाची आहे हे नक्की स्वतःला सांगा. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. आनंदी राहा, सुरक्षित राहा आणि प्रकाशमय दिवाळी साजरी करा.